दिनांक 30 मे रोजी 70 फूट रोड, भारत रत्न इंदिरा नगर येथे अब्रार नाईकवाडी आणि मेहबूब फुलमामडी यांच्यात झालेल्या मारहाणीत नंतर दुसऱ्या बाजूने मेहबूब फुलमामडी यांनी फिर्याद दाखल केली आहे. त्यांची वहिनी रेश्मा हीच फिर्यादीचा भाऊ रागावून चापट मारल्याचे कारणावरून फिर्यादीची वहिनी रेश्मा हिचे नातेवाईक मिळून शिवीगाळ करून हाताने व लाथाबुक्याने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. अशाची फिर्याद मेहबूब अनिस फुलमामडी राहणार 70 फूट रोड, भारत रत्न इंदिरानगर, सोलापूर यांनी सदर बझार पोलीस ठाण्यात दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी अरबाज नाईकवाडी, सद्दाम नाईकवाडी, अयूब नाईकवाडी, खनसा अरबाज नाईकवाडी, अलमास आरिफ शेख, शमा शेख, लायक दिवान, शमशाद अयूब नाईकवाडी, सर्व राहणार किडवाई चौक, सोलापूर यांच्या विरुद्ध कलम 408, 2024 भादवी 324, 323, 427, 143, 147, 149, 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल केला गेला. फिर्यादी मेहबूब फुलमामडीने दाखल केलेल्या गुन्ह्यात आरोपित क्रमांक 2 याने लाकडी बांबू काठीने फिर्यादीची बहीण शाईन हिस मारून जखमी केले आहे. तसेच हातात स्वयंपाक करण्याचे लोखंडी कबगीर, झारी घेऊन फिर्यादीचा काकाचा मुलगा आसिफ याचे नाकावर मारून जखमी केले व फिर्यादीचा भाऊ सत्य यास पायास नडगीवर मारून दुखापत केली आहे. फिर्यादीची आई व बहीण हिसवरील लोकांनी हाताने व लाथाबुक्याने मारहाण करून शिवीगाळ करून दमदाटी केली आहे. तसेच वर्षश्राद्धाकरिता केलेले स्वयंपाकाचे नुकसान केले आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल नदाफ हे करीत आहे. Bureau report, Zam Zam news India.